आगामी नवरात्र उत्सव 2024च्या अनुषंगाने अंबड पोलीस आणि हद्दीतील नवरात्र उत्सव मंडळ व शांतता समिती, मोहल्ला समिती, महिला दक्षता समिती सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीदरम्यान उपस्थित सदस्यांना अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी खालीलप्रमाणे सूचना देण्यात आलेल्या आहे. मंडळाचा मंडप उभारताना जागा संबंधित मालकीची, मनपा, सिडको यांची परवानगी घ्यावी. मंडप वॉटरप्रूफ, फायरप्रूफ, इलेक्ट्रॉनिक प्रूफ करून घ्यावा. तसेच देवी मूर्ती, मंडप, स्टेजच्या सुरक्षेची जबाबदारी मंडळाचे पदाधिकारी यांच्यावर राहील. मंडप, स्टेज डांबरी रोडवर नसावे. तसेच रहदारी अथवा वाहतुकीस कोणत्याही प्रकारे अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यावी. इतर धर्मीयांच्या भावना दुखावतील, आक्षेपार्ह ठरेल अशा विषयावर देखावे आरास करू नये. मंडळाचे पदाधिकारी यांना बॅचेस देऊन त्यांच्यामार्फत गर्दीचे नियंत्रण तसेच देवी मूर्तीची संरक्षण करण्याची जबाबदारी मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्याकडे राहील. मूर्तीजवळ भटके जनावर हे येणार नाहीत याची काळजी घ्यावी. रात्रीच्या वेळी मंडपात कमीत कमी 5 ते 6 स्वयंसेवक देवी मूर्तीचे संरक्षणाकरता नेमावे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या नियमानुसार रात्री 10 ते 6 च्या कालावधीत ध्वनिप्रक्षेपाचा वापर करता येणार नाही. तसेच ध्वनिप्रेक्षकाचा आवाज हा 55 डेसिमलपेक्षा जास्त नसावा. डीजे वाद्य लावण्यात बंदी आहे. नवरात्र उत्सव दरम्यान कोणतेही आक्षेपार्ह गाणे लागणार नाही याची दक्षता घ्यावी. देवी मंडपाजवळ जुगार खेळणे, अंमली पदार्थाचे सेवन करणे इत्यादी गोष्टी करण्यात येऊ नये अथवा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सुरक्षिततेच्या दृष्टीने आपल्या मंडळात नाईट विजन CCTV कॅमेरे बसवून घ्यावे. विसर्जन मिरवणुकीदरम्यान वेळेवर मिरवणूक काढून वेळेवर विसर्जन करावे. मिरवणुकीदरम्यान कोणतेही आक्षेपार्ह वर्तन होणार नाही याची दक्षता घ्यावी. इतर धर्मीयांच्या स्थळावर गुलाल किंवा इतर आक्षेपार्ह फेकू नये अथवा पडेल अशा पद्धतीने फेकून अथवा उधळू नये. धार्मिक व सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. नवरात्र उत्सवात गरबा, दांडिया, रास व इतर कार्यक्रमाचे आयोजन करायचे असल्यास त्याबाबत संबंधित सर्व कार्यालयाची परवानगी घेऊनच कार्यक्रम करावे आदी सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिल्या असून उपस्थित मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांच्या सूचना ऐकून घेऊन त्यांच्या सूचनेचे निरसन करण्यात आले आहे. सदर बैठकीकरता 60 ते 70 मंडळाचे पदाधिकारी, शांतता समिती सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य, पत्रकार उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.